नांदेड तालुक्यातील आलेगाव आणि रुंज परिसरातील शेतकरी महिला आणि पुरुष मजुरांना घेऊन भुईमुग निंदण्यासाठी निघालेला ट्रॅक्टर दुर्दैवाने विहिरीत कोसळल्याची हृदयद्रावक घटना आज घडली. विहिरीत पाणी आणि गाळ भरलेला असल्यामुळे ट्रॅक्टर पूर्णपणे बुडून गेला. या भीषण दुर्घटनेत आतापर्यंत आठ महिला मजुरांचा मृत्यू झालाय. मृत महिलांपैकी सात महिला गुंज गावच्या असून काही आलेगाव येथील आहेत. मृतांची संख्या वाढण्याची शक्यता असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. या घटनेचा प्रत्यक्षदर्शी इरबाजी सरोदे यांनी दोन महिलांना वाचवले, मात्र दुर्दैवाने त्यांच्या पत्नीचाही या अपघातात मृत्यू झाला. अपघातानंतर गावात हळहळ व्यक्त होत असून विहिरीभोवती मोठी गर्दी जमली. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी बंदोबस्त तैनात केला असून शासनाकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा व्यक्त होत आहे. ही दुर्घटना संपूर्ण जिल्ह्यास हादरवणारी ठरत असून मजुरांच्या वाहतुकीबाबत सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.
कोसळलं हे कसं काय आलं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टर वरच्या भीमा होतो, मी बघलं ना तिथून जडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हम्म, वरच्या बंडातून भीमवरच्या.
हा. हा. हा, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर,
पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती.
त्यांना तुम्ही बघितलं की झाला?
नाही नाही बघितलं दिसणार ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरी घटना कशामुळे झाली सर, काय वाटतं?
हा, कशामुळे काय माहित, मी वरच्या बंडात आलो. हम्म.
कुठल्या सर्वजण?
ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इकडून आली होती,
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये पळून गेला.
पळून गेला.
अरे, सर्वजण कुठले आहेत?
अं, इथे गुंजोची गुंजोची वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
वसमत तालुक्यात.
इथं काय कामासाठी आलता इथं?
अं, भुईमुग निंदायला.
ड्रायव्हर वगैरे?
लहुजी नगर गुंज.
किती जण होते?
आताच हे ट्रॅक्टर पलटी झालं तेव्हाच.
काही किती?
मुलगी आहे.
किती?
पंचवीस वर्षाची.
दोन होती की?
एकच आहे मुलगी, तिला दोन मुली आहेत.
तर कशी घडली घटना?
आता काय माहित, आम्ही आता तिकून आलो, माहेरून आलो आम्ही.
कशासाठी आले होते मुली?
कामाला. तिला हळदीला आली होती ना.